केवळ सर न म्हटल्यानं कुरिअर बॉयला मारहाण केल्याचा आर्णी ठाणेदाराचा व्हिडीओ व्हायरल. मोबाईलवरून संभाषण करताना केवळ सर न म्हटल्याच्या कारणावरून एका डिलिव्हरी बॉयला शिव्यांची लाखोली वाहण्यात आली. एवढंच नव्हे तर दमदाटी करत त्याचा पत्ता विचारण्यात आला. शिवाय तो कार्यरत असलेल्या प्रतिष्ठानात जात त्या डिलिव्हरी बॉयला बेदम मारहाण करण्यात आली. आर्णी ठाणेदार केशव ठाकरे यांचा हा व्हिडीओ व्हायरल झाल्यानं खळबळ उडाली आहे. धीरज गेडाम राहणार आर्णी असं मारहाण झालेल्या डिलिव्हरी बॉयचं नाव आहे. तो कुरिअर आणि पार्सल पोहोचवण्याचं काम करतो. एका कुरिअरवर केशव ठाकरे असं नाव आणि मोबाईल क्रमांक नमूद होता. तेव्हा त्या मोबाईलवर कॉल करत धीरज यांना केशव ठाकरे बोलता का अशी विचारणा केली. तेव्हा ठाणेदार केशव ठाकरे याचा पारा चांगलाच चढला. त्यामुळं पुढील प्रकार घडला.
नमस्कार, माझं नाव धीरज गेडाम आहे. मी सध्या सनराईज लॉजिस्टिकमध्ये इथे पार्ट टाईम जॉब करत आहे. अ, तरी माझं शिक्षण कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग झालेलं आहे. तरी मी अजून प्रॉपर म्हणजे सुशिक्षित बेरोजगार असल्यामुळे पार्ट टाईम जॉब करत आहे. तर माझं काम सनराईज लॉजिस्टिकवर पार्सल कस्टमरपर्यंत डिलिव्हर करणे आहे. त्यामुळे माझं काम असं आहे की कस्टमर जे ऑर्डर करतात पार्सल, त्यां त्यांचं जे नाव असतात ते त्यांच्या आम्हाला कन्फर्म करावं लागते. कधी कधी असं पण होतात की पार्सल ऑर्डर करणारा दुसरा व्यक्ती असतो आणि पार्स पार्स पार्सलचा ओनर दुसरा असतो. त्यामुळे कधी कधी आम्ही कस्टमरला जरी असं जरी विचारलं तुमचं पार्सल आहे, ते आम्हाला कधी कधी असं म्हणतात की हे आमचं पार्सल नाही आहे, कारण की ते दुसऱ्याच्या नावाने ऑर्डर करतात. त्यामुळे आम्हाला पार्सल कधी कधी नाव विचारून कन्फर्म करावं लागते की जे पार्सलवर नाव आहे. तर अशाच प्रकारे माझ्यासोबत एक इन्सिडेंट घडलेला आहे का केशव ठाकरे नावाच्या पा नावाने पार्सल आलेलं होतं. तर नेहमीप्रमाणे आम्ही बस कस्टमरला कॉल करून कन्फर्म करत असतो की हे हे तुमच्या नावाचं पार्सल आहे. ते आमचं कामच आहे कन्फर्मेशन करणं. तर मी असंच कस्टमरला विचारल्यावर कस्टमरनी मला म्हटलं आहे म्हणजे अपशब्द बोललेले आहे. तर मी माझं कामच कसं कन्फर्मेशन करणं आहे आणि मी काही अपशब्द न बोल बोलूनही तसं मला वाईट शब्द बोलण्यात आले आणि मारहाण पण करण्यात आली आणि काही चुकी न असताना. एकतर आमचं काम असं आहे की आम्हाला दहा रुपये पार्सलप्रमाणे पेमेंट मिळेल, असं काही फिक्स पेमेंट नसतं. आणि आमच्यासोबत असा अन्याय झाल्यावर आम्ही तर पाऊल उचलणारच, कारण की
किती तारखेची घटना आहे ही? किती तारखेची घटना आहे?
ही घटना आहे तेवीस तारखेची, रविवारी, तेवीस दोन दोन हजार पंचवीसला.
समोरची व्यक्ती कोण होते?
समोरचे व्यक्ती होते केशव भीमराव ठाकरे, आर्णी ठाणेदार.
आणि पार्सलवर फक्त एवढंच नाव होतं, असं काही कंसामध्ये, ब्रॅकेटमध्ये किंवा असं काही लिहून नव्हतं, आर्णी ठाणेदार वगैरे वगैरे. तर आम्हाला जे नाव आहे ते नावानेच कन्फर्म करावं करावं लागते पार्सल. तर आम्ही नाव विचारल्यामुळे आमच्यावर अपशब्द बोलण्यात आले, राग काढण्यात आला, मारहाण पण करण्यात आली आणि तेव्हा मारहाण पण केली आणि आमच्यावर कसं गच्ची पण.
ठाणेदार इथं आले होते का?
हो, इथं आले होते, सिव्हिल ड्रेसवर आले होते आणि माझ्यासोबत सोबत आमचा जेवढा स्टाफ आहे त्यांना पण धमकी दिली तर मग तुमच्या सगळ्यांना मी गायब करून टाकीन, माझ्या पावरला तुम्ही ओळख म्हणजे ओळख ओळखत नाही, मी काही पण करू शकतो, तुमच्या सगळ्यांना गायब करून टाकू शकतो. अशा प्रकारे आम्हाला धमकी पण दिली, मारहाण केली.
किती जण आले होते?
दोन जण आले होते, त्यांचा युनिफॉर्म तर सिव्हिलच होता. आणि कसं आहे माहिती आहे का सर, कोणी पण असलं तर त्यांच्या फील्डमध्ये त्यांची लोकं ओळखतात, सगळे लोकं तर ओळखणार नाही ना नावाने की हे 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 आहे म्हणून, बरोबर. आणि सिव्हिल असल्यावर तर कोणीच नाही ओळखणार. आता कोणालाही जरी म्हटलं का हे हे अमुक टमुक कोण आहे, ज्यांना माहीत असते ते ओळखते, ज्यांना माहीत नसते ते फक्त माहीत नाही म्हणते. तसं आमचं
तुम्ही याबाबत तक्रार करणार आहे का?
हो, आम्ही या याबद्दल तक्रार तर करणार आहे. आम्ही आमच्या ॲडव्होकेटला पण भेटलेलो आहोत. ॲडव्होकेटने आम आम्हाला वेळ मागितलेला आहे स्टडी केस स्टडी करण्यासाठी. काही दिवसांनी आमची केस फाईल होऊन जाणार.
तुमची मागणी काय?
आमची मागणी काहीच नाही आहे. आमची मागणी फक्त एवढं आहे का आमच्यासोबत जो अन्याय झालेला आहे त्यावर न्याय मिळाला पाहिजे. आणि आम्हाला किती जरी प्रयत्न केला की आता किंवा नाही आमच्याकडून चूक झाली किंवा काही कॉम्प्रोमाइज करतो म्हटलं तर ते आम्हाला मान्य नाही. कारण की आमची काही गलती नसताना तेव्हा पण आम्हाला म्हटलं असतं की ठीक आहे, जाऊ दे, जे झालं ते झालं. आम्ही पण मान्य केलं असतं, ठीक आहे बा आमची गलती. पण शिवीगाळ करणं, येऊन मारणं, आपल्या पोस्टचा गैरवापर करणं हे चुकीची पद्धत आहे माझ्या विचाराने तरी.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव धीरज राजू गेडाम आहे. मी मी सनराईज लॉजिस्टिक आर्णी येथे कुरिअर कंपनीला पार्ट टाईम जॉब करतो.
कोणत्या कुरिअरला काम करता तुम्ही? तुमचं ऑफिस कुठं आहे?
आमचं ऑफिस आहे विश्रामगृहाजवळ टी व्ही एस शोरूमच्या बाजूला.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.